सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, आकेश पावरा, मिथुन पावरा, पिंट्या पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. SATPUDA NEWS VAHINI, Shahada.
Praniti Sushil Kumar ji.
महोदय, अध्यक्ष महोदय, आपने मुझे जीरो आवर पर बोलने का मौका दिया, मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ. महोदया, डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी ने भारत देश को संविधान दिया. उस संविधान के तहत भारत देश में पिछड़े वर्गों को आरक्षण मिला, लेकिन पिछले कई सालों से हम देख रहे हैं कि जो सरकार है वो काफी सारी कंपनियों का प्राइवेटाइजेशन करके आरक्षण समाप्त करने की साजिश कर रही है. हमारे महाराष्ट्र में अभी फिलहाल मराठा आरक्षण के लिए, धनगर आरक्षण के लिए लोग सड़क पे उतरे हुए हैं. वहां पे श्री जरांगे जी भूख हड़ताल पे अभी बैठे हुए हैं. धनगर हमारे जो भाई है वो एसटी में आने की, शामिल होने की मांग कर रहे हैं, पर सरकार तनाव बढ़ा रहा है. जब केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों बीजेपी के हैं, क्यों ना निगोशिएशन करके इसके ऊपर हल कर रहे हैं? क्यों इतना वक्त लगा रहे हैं? बार बार महाराष्ट्र में तनाव बढ़ रहा है और मेरी मांग है कि सरकार जल्द से जल्द मराठा आरक्षण और धनगर आरक्षण के ऊपर बात करे, समस्या हल करे और जल्द से जल्द, जैसे हमारे लीडर ऑफ ऑपोजिशन श्री राहुल गांधी जी हमेशा कहते आए हैं कि कास्ट सेंसस होनी चाहिए. महिला आरक्षण का बिल पास किया, लेकिन अभी तक कास्ट सेंसस नहीं हुआ है. जब तक कास्ट सेंसस नहीं होता है तभी हमारे भाइयों को, हमारी बहनों को आरक्षण मिलने वाला नहीं है. तो मैं यही गुजारिश करती हूँ सरकार से कि कास्ट सेंसस जल्द से जल्द हो जाए और मराठा धनगर आरक्षण मिल जाए और हमारी महिलाओं को भी आरक्षण मिल जाए.
धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण द्या अशी मागणी लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाच्या सोलापूर लोकसभाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मागणी केलेली आहे.
धन्यवाद.
या मागणीचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर विरोध करतो आणि प्रणिती शिंदेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आदिवासी समाजाचा जर अभ्यास नसेल तर प्रणिती शिंदे यांनी आमच्या आदिवासीच्या आरक्षणामध्ये नाक अजिबात खुपसू नये. आदिवासींचं आरक्षण हे संविधानिक असून त्यात कोणत्याही अन्य समाजाची घुसखोरी आम्ही कदापि मान्य करणार नाही. धनगर समाजाला ऑलरेडी शासनाने साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि देत आहे, तरीसुद्धा काही धनगर नेते व धनगर समाजाच्या संघटना व प्रणिती शिंदेसारख्या ह्या ज्या खासदार आहेत, अज्ञानी खासदार, ज्यांना आदिवासी समाजाबद्दल अभ्यास नाही, ह्या धनगरांना आदिवासीमध्ये सामील करा अशी असंवैधानिक व चुकीची मागणी करत आहे, त्याचा आम्ही विरोध करत आहोत. आदिवासी समाज व धनगर समाज हे स्वतंत्र वेगवेगळे समाज आहेत. आदिवासीची संस्कृती ही स्वतंत्र आहे, ती धनगर समाजाशी मिळती जुळती नाही. धनगर समाजाचा आणि आदिवासी सब समाजाचा काहीही संबंध नाही. आदिवासी समाजाला जे संविधानाने सात टक्के आरक्षण दिलेलं आहे ते खऱ्या अर्थाने अजूनही मिळालेलं नाही आहे. कारण की लाखोंच्या ज्या नोकऱ्या आहेत, लाखो नोकऱ्या बोगस आदिवासींनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे या गैर आदिवासींनी भडकावलेल्या आहेत. सात जुलै दोन हजार सतराचा जो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे तो सुद्धा त्याची अंमलबजावणी शासन करत नाही आहे. उलट ज्यांनी खोट्या प्रमाणपत्रावरती नोकऱ्या हडप केलेल्या आहे त्यांना सरकारने संरक्षण दिलेलं आहे. असं होत असताना जर आदिवासींचं आरक्षण सर्वांना वाटून टाकलं तर आदिवासींचा विकास होणार नाही. आदिवासींचा जर विकास व्हायचा असेल तर आदिवासींचं आरक्षण हे आदिवासींनाच मिळालं पाहिजे. म्हणून आदिवासी समाजामध्ये धनगर समाज.